आज बनवूया घोसाळ्याची भजी. त्यासाठी मी घोसाळे कट करून घेतले आहेत गोल गोल. आता हे पाण्याने स्वच्छ धुवून एका पाण्यात पाच दहा मिनटं ठेवून द्या. आता एका पातेल्यात बेसन पीठ, त्यात जिरे, ओवा, लाल तिखट, हळद, एक चमचा मीठ, पाणी टाकून चांगलं मिश्रण भज्यासारखं बनवून घ्या. आता एका कढईत तेल तापवत ठेवा. तेल छान गरम होऊ द्या. तेल गरम झालं की तापलं का ते बघा. आता भजे सोडून द्या. माझे घोसाळीचे भजे तयार आहेत. तुम्हा सर्वांना नक्की आवडतील, करून पहा. यात मी थोडं पीठ भिजवताना तांदळाचं पीठ पण एक चमचा टाकलेला आहे, दाखवायला जरा विसरले. हे बघा, मी दोन्ही बाजूनी खरबूज भाजून घेतले, तयार आहेत. एक वेळा करून पहा, सारखं सारखं करून पाहताल. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.